वाशिमच्या रिसोड शहरानजीकच्या मुंगसाजी नगर येथील एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर तिघांनी अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेतील 3 आरोपींना रिसोड पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रिसोड शहरापासून जवळच असलेल्या मुंगसाजी नगर येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिघांनी अत्याचार केल्याची घटना 20 ऑगस्ट 2024 रोजी घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अत्याचारग्रस्त अल्पवयीन मुलगी आपल्या घराबाहेर 20 ऑगस्ट 2024 रोजी उभी होती. मुख्य आरोपी पंढरी फुफाटे आणि त्याचे सहकारी गणेश फुफाटे, सूर्यभान फुफाटे या तिघांनी त्या अल्पवयीन मुलीचे अपहरण केले. मुंगसाजी नगरपासून जवळच असलेल्या टेकडीवर असलेल्या झोपडीत नेले. तिथे नराधम पंढरी फुफाटे आणि त्याचे 2 सहकारी गणेश फुफाटे आणि सूर्यभान फुफाटे यांनी रात्रभर अत्याचार केला असा आरोप अल्पवयीन मुलीने केलाय. ही मुलगी दुसऱ्या दिवशी 21 ऑगस्ट 2024 रोजी घरी परतल्यानंतर सदर प्रकार उघडकीस आला.